गावची शिव होती, चार गावचा मद होता.
जसा चार गावचा मद चार गावची शिव त्या मात्र शिवला कोणता प्रकार लागला होता घडायला.
दंडकारण्य त्या वेळेला आणि दिंडी रावणाला किर जंगल झाडीला वनाच्या ठायाला कोण्या सूर्यासारखं कणप्या सुरासारखं शिगी शंकासुरासारखं न बागी बंकासुरासारखं मोठ मोठ दैत्य माजल्यालं त्या वेळेला.
आहा.
अरे दैत्याचा त्या वेळेला त्रास सुरू झाला. कोड पडलं होतं तीन मधल्या टाळाला आणि मानव लोकाला. काही करावं ह्या दैत्याला, कोण दैत्याचा संहार करील ह्या वनाच्या ठायाला. कोणतरी आपला प्राण वाचवायला पशु पक्षाला आणि मुंगी मात्र्याला कोड पडलं होतं देवा जीवाला.
जस मोठ मोठ दैत लागलं होतं मात्र यासनी त्रास द्यायला. या त्रासाला कंटाळून मानव लोक लागलं होतं मात्र बोलायला.
अशाच वेळेला भोळ्या देव शंकरानं विचार मनाचा केला, आता अवतार कार्य पाहिजे आपण धरायला.
म्हणून या भोळ्या देव शंकराने विचार मनाचा करायला.
आणि असणारी माता पार्वती आणि देव शिवा कैलास गादी सोडलं त्या जाग्याला.
आहा. जस सत्याला माताला कैलास गादी उभाईत जोडीन सोडली त्या मात्र जाग्याला.
आणि निघून आल्यात देव निघून आल्यात, निघून आल्यात देव निघून आल्यात. दंडक अरण्य बघा दंडक अरण्य, दंडक अरण्य बघा दंडक अरण्य. दिंडीऱ्या वनाला केर जंगल झाडीला, तीन गावच्या तीन गावच्या शिवला, तीन गावच्या तीन गावच्या शिवला. देव माझा वय देव माझा शंकर, घडामोडीचा घडामोडी सोनार. देव ईश्वर माझा प्रभू शंकर, भोळा शंकर माझा भोळा शंकर.
अवतार वे अवतार धरला, अवतार वे अवतार धरला. दिंडिऱ्या वनाला देव दिंडिऱ्या वनाला, किर जंगल किर जंगल झाडीला. महादेवाची बघा पिंड आली व, महादेवाची बघा पिंड आली व. आणि देवघरच्या देवघरच्या मेंढीला, काळ्या काजळ्या काळ्या काजळ्या मेंढीला, काळ्या काजळ्या काळ्या काजळ्या मेंढीला. मेंढीच्या खांडाला गेला मेंढीच्या खांडाला, मेंढीच्या खांडाला गेला मेंढीच्या खांडाला. बाबरे, असणाऱ्या त्या दंडकारण्याला स्वतः मात्र दिंडी वनाला, किर जंगल झाडीला तीन गावच्या शिवला.
आहा. हो.
भोळ्या देवानं आशान टाकलं निशान रवलं. पण बाबा, आता मानव लोकाचा उद्धार पाहिजे करायला आणि दैत्यांचा नाश पाहिजे करायला, श्रेष्ठाचा प्रतिपाळ पाहिजे आपण बनवायला.
हा. म्हणून या भोळा देव शंकराने विचार मनाचा करायला आणि त्या दिंडिऱ्याच्या वनाला आणि किर जंगल मात्र झाडीला.
देवाला आणि देव निघून गेला मेंढीच्या खांडाला.
हो.
काळी काजळी देवघरची मेंढी देवान धरली, मेंढीच्या कंसोळीतला मळ काढला आणि स्वतः मात्र त्या मळाचं दोन पुतळ देवान केलं आणि अमृत शिंपलं, संजीवनी मंत्र हाणला आणि ते केल्यालं पुतळ साजीवंत केलं.
हा. हो.
त्या पुतळ्यांना नाव दिलं. बाबा रे, उजव्या हाताला शिवाप्पा आणि डाव्या हाताला मायव्वा निर्माण केली.
होय. आहा. अशी निर्माण केली त्या मात्र जाग्याला आणि विचार लागले मात्र करायला.
शिवाप्पाने मायवा त्या जाग्याला
आहा.
त्या गुरुची सेवा लागलं करायला, मेंढ्या दरबार लागलं राखायला.
आहा.
बघता बघता त्या दिंडीऱ्या वनाचं दंडकारण्याच हळूहळू शेर लागलं वसायला, वाडी वस्ती लागली वाढायला, प्रजापती लोक लागली होती येऊन तिथं राहायला.
जशी वस्ती वाडी लागली होती वाढायला त्या दिंडिऱ्याच्या वनाला एवढ्याच वेळेला.
जसा भोळा देव शंकराला त्या वेळेला असणारी मायवा म्हणजे विष्णू आणि शिवापा म्हणजे साक्षात शिवाचा अवतार. जोड त्या वेळेला त्या दिंडीऱ्या वनाला दैत्यांचा नाश केला, श्रेष्ठाचा प्रतिपाळ करून असणाऱ्या मात्र शिवापाने मायवान
काही केलं मात्र पुढल्याच बाजूला.
नेम लागली चालवायला, त्या गुरुची भक्ती लागली करायला. तीन गावच्या शिवला आणि दंडक वनाला महादेवाच्या पिंडीला जमल तशी सेवा लागली होती करायला. तीन तिकटीचाच बेल मिळेल आणि मग मी घालेन सवळ्याचीच पूजा करायची आणि नारुशंकर तांब्या घ्यायचा असं काही नव्हतं.
असं काही नव्हतं बाबा. नव्हतं.
तर काय होतं, घरात घ्यायचा संगतीला पाणी देवाला व्हायचं, करवडाची पत्रे नरउडीचं फुल घालायचं. मात्र निश्चित शिवा भक्ती अगदी मनापासून करायला सुरुवात केली.
जशी शिवा भगती लागली होती करायला, दिवसापाठी दिवस लागलं होतं सरायला.
महिन्यापाठी महिना भरायला लागले, वर्षापाठी वर्ष लोटायला लागले. पुढे काही रोजान 12 झाली वर्ष करत्याल्या सेवेला, करत्याल्या सेवेला. सेवा पूजा करताना, सेवा पूजा करताना, सेवा पूजा करताना दिंडीच्या वनाला. शिवा पाणी मायवा, शिवा पाणी मायवा, दोघाव पासून मलकारी बाळाचा. मलकारी बाळाचा जन्म बघा झाला ग, जन्म झाला व. अन्यायाच्या कारण आनंद झाला कोणाला? माझ्या लाडक्या जोडीदाराला आणि मिरज गावचा. मळच्याप्पाचा पुजारी, मळच्याप्पाचा पुजारी, अंकुश नाना नावेचा, हुलवान कोळीचा. YouTube channel, YouTube channel, चॅनलचा स्टार धनगरी गाण्याचा. प्रचार आणि प्रसार, प्रचार आणि प्रसार हेच व बिरद हातामध्ये घेऊन. हातामध्ये घेऊन कार्य सुरू केलं या अंकुश भाऊन, अंकुश भाऊन. मळच्याप्पाच्या गाण्याला लावली नोट ढोलाला 101 रुपया माझ्या मंडळाच्या वतीनं. आभार मी मानले, आभार मी मानले, आभार मानले देवा माझ्या बीरापा. सोन्याची कांबळ भगताला सांभाळ, ज्यानं धरल्याला नादव जाऊन कडेला.
जातो माझ्या वाटेला योगी हनुमंताला शितडगीच्या मार्गाला मळच्यापाच्या गाण्याला. मायानान शिवापा मायवानी शिवापा दोघाया पासून मलकारी झालाया. मलकारी झालाया, मलकारी झालाया, कशी झाली सुरुवात ऐका पुढल्या बाजूला. अण्णा स्वतः मात्र त्या दिंडीऱ्या वनाला तीनगावच्या शिवला जशी महादेवाची पिंड येऊन बसली तसं नित्याचा नेम रोजीचा रोज असणारी मायवानी शिवापा गुरु भक्तीत लीन झाली.
आहा. होय.
गुरु सेवा करायला सुरुवात झाली त्या जाग्याला.
जशी गुरु सेवा लागली करायला, गुरु सेवेत तल्लीन व्हायला, दिवसापाठी दिवस लागलं सरायला आणि महिन्यापाठी महिना लागलं होतं भरायला.
कोरडं पडला जीवाला, पुढे जाऊन म्हातारपण येणार आपल्याला.
आहा.
जी जी गोष्ट ह्या पृथ्वी तलावावर जन्माला येणार त्या त्या गोष्टीचा अंत आहे.
होय. बरोबर.
मग ते पशुपक्षी असू दे, मुंगी मात्र असू दे किंवा मानव दानव असू दे.
होय.
म्हणून कोडा पडला मायवाला, मायवा बोलती शिवापाला. पतीसाहेब सरकार धनीसाहेब महाराज, पुढे जाऊन आपल्याला एक काल मृत्यू प्राप्ती होईल किंवा आपण समाधी घ्यावी लागेल.
आहा. होय. बरोबर.
पण ह्या देवाची सेवा करणारा कोणतरी पाहिजे यायला. म्हणून आता गुरुबापाला काहीतरी मागणं पाहिजे मागायला.
म्हणून लागली होती मायवा मात्र बोलायला. एवढंच बोलणं ऐकून घेतलं त्या शिवापान त्या वेळेला.
3-12च तप झाल्याल, 3-12 वर्षे गुरुची सेवा शिवापान आणि मायवान केलेली.
आहा.
ह्या तपाचं फळ म्हणून परमेश्वरानं प्रभू शंकरानं आपल्या गळ्यातला लिंग आपली सेवा करायला स्वतः मात्र अनुरेणू केला. अनुरेणू रक्ताचा जळू ह्या मायवाच्या गर्भात वाढायला सुरुवात झाली.
होऊन जशी मायवाच्या गर्भात वाढायला सुरुवात झाली, दिवसापाठी दिवस लागलं सरायला.
महिन्यान महिना लागला भरायला, 3 महिने झालं
होऊन. आहा.
आणि मातृत्वाची चाहूल लागली माझ्या मायवाला.
जसे मातृत्वाची चाहूल लागली मायवाला आणि आनंदी आनंद झाला त्या जाग्याला.
आनंद झाला जीवाला. बघता बघता गुरु भक्तीत दिवसापाठी दिवस सरू लागले, महिन्यापाठी महिना भरू लागलं. सातव्या महिन्याला मायवाला आंबट चिंबट खाऊ वाटा लागलं.
जसं मायवाला लाग डोह लागलं त्या टायमाला आंबट चिंबट खाऊ लागलं वाटायला.
बघता बघता 9 महिने 9 दिवस 9 मास 9 घटका भरल्या त्या दिंडीऱ्या वैनाला.
हो.
आणि सुरव्याला म्हणतो उगवू नको, चंद्राला म्हणतो मावळू नको, पायी पद्म मुखी रत्न बिंबीवर चंदन हिरा, सोन्या सुवर्णाच्या जावळाचा बाळ जन्माला आला मायवाच्या पोटाला.
आहा. जसा जन्माला आला मायवाच्या पोटाला, बाळाला बघून या मायवाला आनंदी आनंद झाला जीवाला.
हो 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 तेलानी पाण्याने दिव्याच्या ज्योतीने, तेलानी पाण्याने दिव्याच्या ज्योतीने. हो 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 गाण्याच्या कारण, गाण्याच्या कारण. आनंदाला कोणाला, आनंद झाला कोणाला. रशीदाच्या बाळाला, शीदाच्या बाळाला, Hulwan कोळीचा, Hulwan कोळीचा.
मुळगाव गा सोनारी, मुळे पुरुष साबळे पाटील या साबळ्याच्या बाळाला विजय भाऊ नावेचा. विजय भाऊ नावेचा किसन Hulwan, किसन या हुलवान माझ्या देवाच्या शिदान. चालल्या बगाववीला मळच्या पाचाया गाण्याला 201 रुपया लावला माझ्या ढोलाला, 201 रुपया लावला माझ्या ढोलाला. देवा माझ्या बिरापान एक मागन देवाला, फुलवानाच्या बाळाला गाधरे कांबळ्या सावलीला, धरे कांबळ्या सावलीला करे भगता सांभाळ. जातो माझ्या वाटेला गा योगी हाल मताला, योगी हाल मताला गा सिद्धटेकीच्या मार्गाला, सोडल्या जाग्याला त्या लावल्या टकला, दंडक ते अरण्य दिंडिऱ्या त्या वनाला, तीन गावच्या शिवला आणि तीन गावच्या शिवला, चार गावच्या मठाला आणि चार गावच्या मठाला, ए बाळ आला जन्माला तिथं काना आला जन्माला.
आला जन्माला रे ताना आला जन्माला. बाबा रे, या मायवाच्या शिवापाच्या भगतीला देव नवसाला पावला, हाकेला धावला.
आहा. होय होय.
ऊस उजवली.
हा.
9 महिने 9 दिवस 9 घटका 9 वेळा भरल्यानंतर पायी पद्म मुखीरत्न बीबी चंदन हिरा डोईला सुवर्णाचं जावाळ.
आहा.
सूर्याला म्हणतो ऊ नको, चंद्राला म्हणतो मावळू नको. 22 बाण 32 कळाचा पुत्र असणाऱ्या माझ्या मायवाच्या उदरी जन्मला. बाळाचं मुख बघून आनंदी आनंद शिवापाला आणि मायवाला झाला. पाचव्या दिवशी पाचवी केली, सहाव्या दिवशी सायास घातलं.
आहा. सहाव्या दिवशी सायास घातलं, सातव्या दिवशी सातुळ पुजलं, आठव्या दिवशी आठवीचा राडा घालायला, नवव्या दिवशी नमुळ मात्र पुजलं त्या जाग्याला.
हो. आणि दहावीच पाणी घालून 11व्या दिवशी नमुळ केलं, 12व्या दिवसाला बारशे आरंभ केलं.
हो. असा 12व्या दिवसाला या लहान तान्या बाळाचा बारशाचा आरंभ तयार चालू झाला त्या टायमाला.
बिनपापा दोषाचा बाळ मायवाच्या पोटाला आला. त्या बाळाचं नाव त्याने मलकारी ठेवलं. बाबा रे, हा मलकारी बाळ तेला पाण्यानं दिव्याच्या ज्योतीनं मायेच्या ममतेनं आणि पित्याच्या छायेनं बाळ वाढायला लागला.
हा.
दिवसापाठी दिवस सरायला लागले, महिन्यापाठी महिना ना भरायला लागलं.
हो. जसं महिन्यापाठी महिना भरायला लागलं, वर्षापाठी वर्ष लागली लोटायला.
बघता बघता बाळ खिरकुर वयाला आला आणि शिवापानाने मायवानं आता आपली करत्याली सेवा त्या बाळाच्या स्वाधीन केली.
जशी बाळाच्या स्वाधीन केली आणि बाळाला सांगितलं, इथनं पुढे या शिवाभक्ती तूच पाहिजे करायला.
जसं आपल्या मुलावर आपण संस्कार करणार तसं ते वागत असते.
होय, बरोबर आहे.
तू रोज रासारी गाणं म्हणून फिरल्यावरती काय करणार?
आता आपण बाबा इथं रासारी गाणं म्हणायचं, सकाळी जाऊन पोराला जरा व्यवस्थित समजावून सांगायचं.
तो म्हणणार, अरे तू रासारी फिरतोस आणि मला सकाळपारी सांगायचं.
अरे बाबा, ही म्हणायचं तुझ्यासाठी चाललंय, देवाची भक्ती करायला लागलोय.
होय, तू म्हणणार माझे सकाळी.
मग हे असं काय असं रासारी आम्ही असंच फिरतो का हो? देवाची भक्ती नाहीच करणार.
तर देवा, आपलं जसं संस्कार असतील, जसं आपण वागीन तसं आपली घरातली बाळ वागत असतात.
हा हा. होय, वागत असत्यात.
आणि त्याच पद्धतीनं त्या महादेवाच्या पिंडीची सेवा, त्या महादेवाच्या पिंडीला पाणी घालायचं, महादेवाच्या पिंडीला शिळी मेंढीचं तपान करायचं, महादेवाच्या पिंडीला 3 तिकटीचा बेल व्हायाचा.
पूर्वीची उलटी टोपी देवाला घालायची. असा सेवेचा नित्यक्रम चाललेला शिवाचा आणि मायवाचा. आणि त्या बाळानं तो रोज रोज पाहून बरे काय.
जसं बाळानं आपल्या माता पित्याची सेवा पाहिली त्या टायमाला, आणि ह्यो मलकारी लागला होता तशीच सेवा मात्र करायला.
सेवा करत्या जाग्याला ना गुरु बापाच्या भगतीत, ह्या महादेवाच्या भगतीत माझा मलकारी दंग झाला.
जसा मलकारी दंग झाला तसाच दिवसापाठी दिवस लागले सरायला.
महिन्या पाठी व मायन महिन्या भराई लागेल, महिने भराई लागेल, नित्य कर्म चालेला. एवढ्या फार या वेळात उगावत्या या बाजूला, उगावत्या या बाजूला मोठा दुष्काळ पडेला. मोठा दुष्काळ पडेला. झाड झुडपे वटल, दगडाला याग उठल्या, दगडाला याग उठल्या. अनायाची या भाजीवर झालं तणाच गोबर, कराळ काठी ती वाळली, पाण्यावरती आटली. पाण्यावरती आटली, कोड पडल कोणाला, क्षीरसागर बाळाला, क्षीरसागर बाळाला.
उभा होता यो भागेव आग दिला या सोडून क्षीरसागराचा बाळेव आला तरणी निघून. आला गाव निघून कृष्णा नदीव काटाला, कृष्णा नदीव काटाला, या दंडक अरण्याला. आला दंडक अरण्याला, किर जंगल झाडीला, आनंद झाला या जीवाला.